महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाच्या वतीने शिर्डी येथील सप्तपदी लॉन्स येथे भव्य महाअधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनाचे उद्घाटन सुरेश चव्हाणके यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी राजेंद्र शेठ खैरनार होते. कार्यक्रमात श्रीमती रेखाताई कदम, सुधीर खैरनार, संजय जगताप, मुरलीधर शिंदे, खंडेराव कडलक, एकनाथराव बोरसे, शांताराम कदम, मनोज साळुंखे, संजय भागवत, सुषमाताई अमृतकर, संतोष भालेकर, माधवराव खलानेकर यांसह परीट समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महाअधिवेशनात परीट समाजाच्या प्रगतीसाठी महत्त्वाचे ठराव संमत करण्यात आले. संत गाडगेबाबा यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा, त्यांची जयंती 23 फेब्रुवारी शासकीय सुट्टी म्हणून जाहीर करावी, तसेच परीट समाजाला पूर्वीप्रमाणे अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करावे या ठरावांना उपस्थितांनी एकमुखी पाठिंबा दिला. शिवाय लॉन्ड्री उद्योजकांना शेतकऱ्यांप्रमाणे वीज सवलत द्यावी, तसेच समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवर शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशीही ठरावांमध्ये मागणी करण्यात आली. या एक दिवसीय अधिवेशनास महाराष्ट्रासह देशभरातून परीट बांधव आणि सेवा मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहिल्या चर्चासत्रात हिंदू महासभेचे राष्ट्रीय महासचिव अमित खत्री यांनी समाजाला एकत्र होण्याचे आवाहन करत विविध मागण्यांसंदर्भात मार्गदर्शन करत देशातील परीट समाजाला आरक्षण देण्यात यावे, तसेच इतर मागण्यांसाठी देशाचे पंतप्रधान मोदी, केंद्रीय संरक्षण मंत्री अमित शहा यांसह राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचे सांगत शासनाने मागण्या मान्य न केल्यास आंदोलन करावे लागणार असल्याचे म्हटले असून वेळ प्रसंगी सरकार विरोधात रस्त्यावर उतरावे लागले तरी आम्ही मागे हटणार नाही, असा एल्गार या अधिवेशनाच्या निमित्ताने केलाय.
आज शिरडी की पावन धरती पर पूरे महाराष्ट्र परीट का 12वां अधिवेशन हुआ है. पूरे महाराष्ट्र के अंदर करोड़ों की संख्या में परीट समाज रहता है, लेकिन करोड़ों की संख्या में होने के बावजूद भी वोट हमारी जाती है सरकार बनाने में, लेकिन हमारे अधिकार से, हमारे हक से हम लोग वंचित हैं. उसी संदर्भ में रूपरेखा बनाने के लिए, रणनीति बनाने के लिए आज का कार्यक्रम आयोजित किया गया है. महाराष्ट्र प्रदेश के अंदर परीट समाज की बहुत पुराने से वर्षों से लंबित मांग है, आरक्षण की मांग, कि हमारे जो आरक्षण है, इस समाज को आरक्षण नहीं दिया गया है, जो भांडे समिति के तहत ऑलरेडी मिला हुआ है, लेकिन सरकार उसको लागू नहीं कर रही है, जिसके लिए केंद्र में भी और प्रदेश में भी कई बार चर्चा हो चुकी है इस पे. तो हम लोग एक रणनीति बना रहे हैं और अभी जो प्रदेश के अंदर भारतीय जनता पार्टी की सरकार बनी है, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस से भी हमारा निवेदन है कि प्रदेश में भी भारतीय जनता पार्टी की सरकार हमने बनवा दी है और केंद्र में ऑलरेडी सरकार है, तो अभी परीट समाज को उसका अधिकार, आरक्षण जो हमारा वंचित है वो दिया जाए, अनुसूचित जाति का आरक्षण हमें शामिल किया जाए.
और गाडगे बाबा जी का जयंती पूरे देश के अंदर एक दिन का राजकीय अवकाश घोषित किया जाए, ये हमारी मुख्य मांग है। इस मांग को लेकर कई बार हम चर्चा कर चुके हैं। तो ये हमने पहले भी भारतीय जनता पार्टी को ये कहा था, जब पिछले बार भारतीय जनता पार्टी की हार हुई थी, कि अगर परीट समाज की अनदेखी की गई तो ये समाज जिस प्रकार धोबी पछाड़ मार के कपड़े धोता है, वो धोबी पछाड़ दे के आपको ही पछाड़ने का काम करेगा, वो करके दिखाया था। लेकिन अभी हम नेताओं से मिले थे, तो अब की बार भारतीय जनता पार्टी का सहयोग किया हमने, तन मन धन से साथ दिया। वो इसीलिए दिया कि समाज की जो मांग है अनुसूचित जाति के आरक्षण में, इसको जल्दी जल्दी पूरा किया जाए। अगर अब भी इसको पूरा नहीं किया जाता, डबल इंजन की सरकार है, केंद्र में मोदी जी भारतीय जनता पार्टी की सरकार, प्रदेश में भारतीय जनता पार्टी की देवेंद्र साहब की सरकार, और अभी भी डबल इंजन की सरकार होने के बावजूद अगर परीट समाज को उसके अधिकार हक से वंचित किया गया तो फिर इस सरकार का कोई फायदा नहीं रहेगा। फिर हमें कहीं रोड पर उतरना पड़ेगा, कहीं आंदोलन करना पड़ेगा, फिर हम बागी हो जाएंगे। तो हमें बागी ना होने दिया जाए और इस परीट समाज को उसका हक दिया जाए।
एक झंडा एक एजेंडा, पूरा समाज को इकट्ठा करने की बात आपने की। सरकार भी आपका है, लेकिन उसके बावजूद भी आपको उनके खिलाफ आंदोलन करने की आज नौबत आ रही है।
नहीं, नौबत नहीं आई है। One caste one nation, one caste, पूरे देश के अंदर धोबी एक जाति है, परीट बोलो रजक बोलो वो उपनाम है। पूरे देश के अंदर वन कास्ट धोबी एक जाति है और पूरे देश एक राष्ट्र है। जब हमारे मोदी जी प्रधानमंत्री समानता की बात करते हैं, वो समानता की बात में हमारा समाज भी तो आता है। तो इस समानता की बात के लिए हमने माननीय प्रधानमंत्री जी से भी अनुग्रह किया है और प्रदेश से भी अनुग्रह किया है। आंदोलन की बात जब आएगी, अगर ये हमारा काम नहीं करेंगे, अगर अब हमारा काम नहीं करेंगे तो फिर हो सकता है कि हमें कहीं रोड पे उतरना पड़े। लेकिन हमें पूरा विश्वास है, पूरी उम्मीद है कि हमारी बात सुनी जाएगी और अनुसूचित जाति के आरक्षण में शामिल करके और गाडगे जयंती का अवकाश पूरे देश के अंदर राजकीय किया जाना चाहिए। और स्वच्छता अभियान जो गांधी जी के नाम पे चला हुआ है, हम सम्मान करते हैं गांधी जी की सीखों का, हम सम्मान करते हैं गांधी जी की सीखों का, पर इस देश पे बहुत कर्जा है शहीद हुए वीर भगत सिंह, चंद्रशेखर आजाद जैसे शहीदों की चीखों का। तो गांधी जी के नाम बहुत सारी चीजें हैं। स्वच्छता के असली अभियान के जनक गाडगे बाबा थे, तो गाडगे बाबा को स्वच्छता अभियान का जनक घोषित किया जाना चाहिए।
आज बाबा की पावन भूमि में इतना बड़ा अधिवेशन हुआ, इन लोगों ने जैसा ये ये लोगों ने जैसा यहाँ का आयोजन किया है, क्या खुशी हो रही है आज एक इकट्ठा हुआ है समाज आज पहली बार।
आज बहुत हर्ष है, बहुत उमंग है। आनंद कडलक जी जो यहाँ पर नए अध्यक्ष की शपथ लेने वाले हैं आज Maharashtra प्रदेश के, तो उनके नाम में आनंद कडलक, तो शिरडी साई बाबा की पावन धरती पर ये जो प्रोग्राम हो रहा है ये बहुत आनंदित कर रहा है। पूरा परीट समाज आनंदित है, हमारा हृदय आनंदित है और इस आनंदित हृदय से हम लोग आगे की रणनीति बनाएंगे और आनंद के साथ अपनी मांगे, अपनी लड़ाई जारी रखेंगे और बहुत आनंद के साथ इस परीट समाज का झंडा बुलंद करेंगे।
आपने समाज को क्या संदेश देना चाहोगे आज के मंच पे एक ही लाइन में?
मैं अपने पूरे समाज से मैं निवेदन करता हूं, पूरे Maharashtra परीट समाज से, रजक समाज से, धोबी समाज से, पूरे देश के धोबी समाज से निवेदन करता हूं, संगठित रहिए, एकत्रित रहिए, अपनी शक्ति को बिखेरना नहीं है, अपनी ताकत को बनाए रखे, क्योंकि बाबा भीमराव अंबेडकर जी संविधान निर्माता ने कहा था, जिसकी जितनी भागीदारी उतनी उसकी हिस्सेदारी। तो अपनी हिस्सेदारी लेने के लिए अपनी भागीदारी, अपने स्वरों की गिनती बिल्कुल मजबूती के साथ, एकता के साथ रखिए। और जहां भी पूरे देश के अंदर रजक के नाम से, धोबी के नाम से, परीट नाम से आवाज लगती है, तो पूरे देश के रजक समाज को, परीट समाज को, धोबी समाज को वहां पहुंचना चाहिए और अपनी शक्ति को दिखाना चाहिए। Thank you.
परीट समाजाकरता आज आमची सर्व अधिवेशनामध्ये समाजाबद्दलचे जे लॉन्ड्री व्यावसायिक आहे त्यांच्याकरता शासनाकडे सौर ऊर्जा आणि इलेक्ट्रिक ऊर्जा म्हणजे लाईट बिल त्यांना इंडस्ट्रियल दर्जा द्यावा. सरकारने 90% सबसिडीवर सौर ऊर्जाचे प्रकल्प द्यावे, या शेतकऱ्यांना जसे देतात त्याप्रमाणे आमच्या गरीब समाजाला यांना सुद्धा लॉन्ड्री व्यवसायाकरता 25 ते 50 युनिटपर्यंत किलोवॅटपर्यंत त्यांनी सौर ऊर्जेचे प्रकल्प द्यावे असं सरकारला आम्ही म्हणजे मागणी केलेली आहे. त्यानंतर आमच्या समाजाला 18 जिल्ह्या 18 राज्यामध्ये आमचा समाज SC मध्ये आहे आणि फक्त 5 राज्यामध्ये आणि त्याचं महाराष्ट्राचं फक्त OBC मध्ये आहे. ही बरीच दिवसाची मागणी आमची. आणि आमच्या पूर्वी आमच्या समाजाला महाराष्ट्रामध्येही SCचा दर्जा होता, परंतु 1960 पासून तो दर्जा कमी झाला. त्यावेळेस कुणी आमच्या अशिक्षित असल्यामुळे कोणत्याही लोकांनी त्यांच्यापर्यंत सरकारचं पण गेले नाही, त्या जी अर्थ कोणी त्यांना समजलं नाही. त्यामुळे तो आमचा केवळ अशिक्षित समाजामुळे आमच्या आरक्षण गेलेलं आहे. त्या आरक्षणाकरता आम्ही भांडे समिती यांचं समिती तयार करून आम्ही शासनाकडे कायम याचा पाठपुरावा करत आहोत. त्याचा आतापर्यंत आमच्या 2-3 संघटना आहेत, सगळ्या संघटना शासन दरबारी आम्ही मागणी केलेली आहे. मागणी आमच्या समाजाला STचा दर्जा द्यावा आणि या सवलती द्याव्यात, याकरता आम्ही शासन दरबारी मोर्चे, उपोषण, या निवेदनं सगळ्या प्रकारची आमची प्रक्रिया केलेली आहे आणि करीत राहू. यापुढेही आमच्या या बैठकीत सर्व समाज बांधवांनी समाजापुढे येणाऱ्या अधिवेशन मिळेपर्यंत कुठल्या ना कुठल्या प्रकारे सरळ मार्गाने उपोषण करून, मोर्चे करून आम्ही आरक्षण मिळेपर्यंत आम्ही लढणार आहोत. तर आम्ही याची मरेपर्यंत माघार घेणार नाही. आमचा समाजाला जी मिळालीच पाहिजे ही आमची अधिवेशनाची प्रमुख मागणी आहे.
त्यानंतर संत गाडगे महाराज यांचं कार्य पाहता त्यांचं स्वच्छतेचं फार मोठं कार्य होतं. पूर्वी आपले RR Patil यांनी स्वच्छता अभियान, त्याला गाडगे बाबा स्वच्छता अभियान नाव दिलं होतं. त्यानंतर या आत्ताच्या काळामध्ये ते अभियान बंद करून त्या आम्ही पुन्हा त्या अभियानाचं नाव स्वच्छता अभियान पुन्हा द्यावं आणि महाराष्ट्रामध्ये गाडगे बाबांचा जन्म हा महाराष्ट्रात झालेला आहे. एक तर आमच्या समाजाला आतापर्यंत कुठले संत नव्हते, हेच गाडगे बाबा हे शेवटचे संत आहेत. तर आमची त्याकरता बाबाच्या त्यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा, त्या दिवशी त्यांच्या जयंती अथवा पुण्यतिथी या दिवशी शासकीय सुट्टी मिळावी, हाही आम्ही ठराव त्यांच्याकडे दिलेला आहे.
म्हणजे जी वीज आहे ती जशी शेतकऱ्यांना दिली जाते तशी तुम्हाला मिळावी.
हा, हो, जशी शेतकऱ्याला दिली जाते सबसिडी दिली जाते 80% 90%, जशी त्यांची शेती हा व्यवसाय आहे तसा आमचा लॉन्ड्री हा व्यवसाय आहे. या लॉन्ड्री व्यवसायावरच आमचा प्रपंच चालतो. आमच्या गरीब लोकांचे पोटं त्याच्यावर चालतात. तेव्हा आमची सरकारकडे ही महत्वाची मागणी आहे का आमच्या सरकारने आमचा ही शेती समजून, लॉन्ड्री व्यवसाय हा शेती समजून त्यांना शेतकऱ्यासारख्याच सवलती मिळाव्या.
आणि दुसरं, महाराष्ट्रामध्ये आपण OBC मध्ये आहोत, काय मागणी आहे नेमकं?
हो, आम्ही OBC मध्ये आहोत, परंतु आम्ही पूर्वी याच्या अगोदर 17 राज्यामध्ये ज्याप्रमाणे आम्ही SC मध्ये आहोत त्याप्रमाणे आम्हाला इथं महाराष्ट्रामध्ये SC मध्ये SC मुळे नसल्यामुळे कॅटेगरीमध्ये आम्हाला कुठं आरक्षणाचा फायदा मिळत नाही. आमची कोणी शिकलेली मुलं असतात त्या मुलांना 1-2 मार्क कमी पडले तर त्यांना OBC दर्जामधून त्यांना कोणी चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या मिळत नाही. पुढं वरच्या कामाला वरचे अधिकारी असतात, त्या अधिकाऱ्यापर्यंतही आमच्या मुलांना जाता आलं नाही. आमच्या समाजातली सर्व जी गरीब माणसं आहे त्या उच्च पदावर अजून गेलेली नाही. तेव्हा आम्हाला हे आरक्षण मिळालं तर आमच्या समाजाला उच्च पदावर जाण्याचा हा एक मार्ग खुला होईल. तर शासन दरम्यान आम्ही हीच मागणी करतो का आमचा हा समाज हा दलितात आहे, कारण आमचा समाज हा तुम्ही बघा कोरोनाच्या काळामध्ये आमच्या समाजाने जे हगले मुतलेले रोगी महारोगी असतात त्यांचे कपडे धुण्याचं काम आमच्या समाजाने केलं. त्या आमच्या एका बांधवाला सुद्धा माहिती नाही की हे कोरोनाचे कपडे होते, त्यांनी ते धुवून काढले. परंतु परमेश्वराची एवढी त्यांच्यावर कृपा आहे की त्यांना कुठला कोरोना होत नाही, झाला नाही. परंतु ही जी कामे असतात दलिताची, तर ती कामे आमच्या समाजाला करावं लागतात. ज्या समाजाला तुम्ही आरक्षण देताय त्या समाजाचे कपडे सुद्धा आम्हाला धुवावं लागतात, मग आम्हाला आरक्षण का नाही असा आमचा प्रश्न आहे.
नाही, पण OBC मधून तुम्हाला आरक्षण आहे ना?
OBC म्हणून आरक्षण आहे, पण OBC मध्ये अनेक समाज आहे, त्यांची संख्या मोठी आहे, त्यामुळे आम्हाला त्यात जे आरक्षण मिळतं त्याचा आम्हाला काही म्हणजे फायदा होत नाही.
फायदा होतो.
ही आरक्षणाची आमची जुनी मागणी, ही आमची बऱ्याच 50 वर्षापासून आम्ही नागरिक मागणी करतो.
त्यासाठी काही समजा शासन दरबारी त्याची दखल नाही घेतली तर काय लढा वगैरे दिला पाहिजे?
हो, आतापर्यंत आम्ही अधिवेशनावर मोर्चे नेलेले, उपोषणं केलेले, रस्ता रोको केलेले, निवेदनं दिलेले आहेत. सर्व प्रकारच्या आम्ही सर्व प्रकारचे हे मार्ग केलेले आहेत आणि अजूनही चालू आहोत. आता न्यायालयीन लढा सुद्धा आमची लढायची तयारी आहे. न्यायालयीन लढ्यामध्ये सुद्धा आमची जे संघटना आहेत त्यांच्याकडे हे काम न्यायालयीन लढाईचं काम सुद्धा ते करतायत.
शिर्डी साईनगरीमध्ये भारतभरातून समाज बांधव जमा झालेले होते. हरियाणामधून आलेले होते, गोव्यामधून आले, इकडे कर्नाटक बेळगावमधून आलेले होते आणि महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामधून सर्व समाजाचे बंधू आणि भगिनी आलेले होते. तर साधारण जे अपेक्षित होतं आम्हाला का बाबा महाराष्ट्रातून आम्ही जे 36 जिल्हे महादौरा केला, गेल्या 1.5 महिन्यापासून आम्ही गावोगावी जिल्हावाईज फिरत होतो, त्याचं फळ या आज साईबाबाच्या नगरीमध्ये आम्हाला ते जाणवलंय. आणि महाराष्ट्रातून नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, पुणे जिल्हा, इकडं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोकण विभाग, विदर्भामध्ये अकोला, चंद्रपूर या भागातून मोठ्या प्रमाणात लक्झरी बस आणि फोर व्हीलर गाड्या घेऊन बरेचसे लोक वाहनाने, स्वतःच्या वाहनाने, काही रेल्वेने विदर्भातून आलेले बरेचसे लोक हे विदर्भातून आलेले होते आणि त्यांची सर्वांची राहण्याची, जेवणाची सर्व व्यवस्था आमच्या अहिल्यानगर परीट धोबी सेवा मंडळाच्या वतीने करण्यात आलेली होती. आणि सर्वांना हा जो कार्यक्रम आज झाला आधी महाअधिवेशनाचा, सर्व समाज बांधवांच्या मुखातून एकच वाक्य आलं का सर्वात मोठं महाअधिवेशन महाराष्ट्रामध्ये एक नंबरनी शिर्डीमध्ये झालंय.